जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागात असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शालेय विद्यार्थ्यांनी खानगाव येथे दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. या शाळेमध्ये यापूर्वी अनेक उपक्रम राबवले गेले आहेत. मोबाईलच्या आहारी गेली तरुण पिढी आणि ह्याच वयात बालमनावर आध्यात्मिक व धार्मिक आवड निर्माण झाली पाहिजे. संत, महंत, राजे महाराजे यांची आपण पाठ्यपुस्तकातून ओळख करून घेतो, परंतु जीवनामध्ये जगत असताना अशा प्रकारचे अनुभव तरुण पिढीला मिळाले पाहिजेत आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक शाळेने राबवले पाहिजे, असे मत शिक्षण विस्तार अधिकारी अपटाळे बीट संचिता अभंग यांनी व्यक्त केले. या दिंडी सोहळ्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांबरोबर भैरवनाथ प्रासादिक भजन मंडळ खानगाव, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने हजर होते. तसेच यापुढे आम्ही असेच विविध उपक्रम राबवणार असल्याची माहिती मुख्याध्यापक सुनील घोलप यांनी दिली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी उपशिक्षक संतोष पानसरे, रमेश कोकाटे व निशा गवार यांनी परिश्रम घेतले.
मी प्रथमतः आषाढी एकादशीच्या सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी बांधव आणि शालेय मुख्याध्यापकांना, सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. आज एकादशीच्या निमित्तानं आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव आपल्या शाळेनं मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये आज या ठिकाणी एक छोटासा दिंडी सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. विशेष म्हणजे या दिंडी सोहळ्यासाठी आपलं भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळाचं पहिलं प्रथमतः आभार व्यक्त करावं लागेल, कारण अतिशय चांगलं त्यांनी या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा आणि ग्रामस्थ, आपल्या गावचे उपसरपंच सुभाषभाऊ कामटकर, शालेय व्यवस्थापन समिती, महात्मा गांधी तंटामुक्त समिती सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांना कुणाला आज पंढरपूरला जाता आलं नाही, परंतु या ठिकाणी पंढरपूरचं प्रति पंढरपूर या ठिकाणी हे स्वरूप या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. खरोखर या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि या बालचमूंना या दिंडीच्या माध्यमातून बालसंस्कार की वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा कसा पुढे नेता येईल आणि हे संस्कार कसे पुढे नेता येतील या माध्यमातून नक्कीच यापुढे यांना बोध मिळेल असं मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं खरोखर त्यांचे आभार मानतो. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक वर्ग असेल, खरोखर अतिशय चांगला उपक्रम तुम्ही राबवला आणि ग्रामस्थांना एक वेगळा आदर्श कसा निर्माण होईल, कारण जिल्हा परिषद शाळा काय करू शकते आणि इंग्लिश माध्यमांच्या शाळा काय करू शकतात हे नक्कीच तुम्ही यातून आम्हाला दाखवून दिलं. खरोखर ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला आभार व्यक्त करतो आणि विशेष आभार म्हणजे आज आपल्या गावचे एक आज 24 तासचे निवासी संपादक आणि आमचे मित्र विजू शेठ बोंबले यांनी सुद्धा खूप मोठं सहकार्य करून आज आपली या ठिकाणी आपलं प्रसार माध्यमातून आपला नक्कीच या दिंडीचा तालुक्यात नाही जिल्ह्यामध्ये आपल्या प्रसार या गावचा आणि गावची दिंडी काय असते हे दाखवून देतील. मी त्या सर्वांचा आभार मानतो, विशेष भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळाचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.